आपल्या तेजस्वी प्रतिभेनं भारतीय संविधानाला मूर्तरूप देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर देशातील लोकशाहीचा पाया रचला गेला. मात्र काँग्रेसनं बाबासाहेबांचा आणि संविधानाचा नेहमीच विरोध केलाय. देशातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांनंतर काँग्रेसला पंतप्रधान पंडित नेहरूंपेक्षा विद्वान व्यक्ती लोकसभेत नको होती. त्यामुळेच नेहरूंनी आणि काँग्रेसनं पूर्ण ताकद लावून आणि वचनभंग करून डॉक्टर आंबेडकरांचा पराभव केला, तेही दोनदा. संविधानातील पहिली घटना दुरुस्ती ही नेहरूंनीच केली. त्याला डॉक्टर बाबासाहेब, राष्ट्रपती राजेंद्र प्रसादांचा विरोध होता, पण नेहरूंनी दबाव तंत्राचा वापर करून 1951 साली ही घटना दुरुस्ती घडवून आणली. आत्ता संविधान बचावचा खोटा नारा देणाऱ्या काँग्रेसनं आंबेडकरांना भारतरत्न देण्यास विरोध केला. त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर तब्बल 33 वर्षांनी हा पुरस्कार जाहीर करण्यात आला, तोही बिगर काँग्रेस सरकारकडून. दलित बांधवांनी आता जागं होण्याची आवश्यकता आहे. दलित बांधवांचं दैवत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काँग्रेसनं हिणवलं, त्या काँग्रेसला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. आपला स्वाभिमान जपण्याची हीच संधी आहे.